खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दिग्रस शहर व परिसरातील इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. श्री दुर्गामाता बहुउद्देशीय क्रीडा व शैक्षणिक संस्था, चिंचोली क्रमांक दोन, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित स्वर्गीय ईश्वर देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल, नवीन बस स्टँड, दिग्रस येथे शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता वर्ग नर्सरी ते बारावी सायन्स, नर्सरी टू ट्वेल्थ सायन्सकरिता प्रवेश देणे सुरू आहे. शाळेची वैशिष्ट्य. नंबर एक, शाळेची सुसज्ज व भव्य इमारत, तसेच भव्य क्रीडा मैदान, खेळ व क्रीडा साहित्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध. शाळा स्थापनेपासून ते आजपर्यंत दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत सातत्याने शंभर टक्के निकाल. नंबर तीन, विद्यार्थ्यांसाठी बसेसची व्यवस्था. नंबर चार, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा. नंबर पाच, शाळेतील सर्वच वर्ग आधुनिक तंत्रज्ञान आणि डिजिटल बोर्ड बोर्डने सुसज्जित, तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याची निगराणी. नंबर सहा, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रदीर्घ अनुभव असणारा विविध राज्यातून आलेला शिक्षकवृंद. नंबर सात, आधुनिक math lab, science lab, computer lab, तसेच लायब्ररी, सोशल लॅब आणि लँग्वेज लॅबची व्यवस्था. नंबर आठ, विद्यार्थ्यांसाठी M T S C, Maharashtra Talent Search Examination classes, scholarship, वर्ग पाचवी आठवी करिता scholarship classes, Olympiad classes, Homi Bhabha classes, talent टेस्टद्वारे मुलांच्या स्पर्धात्मक परीक्षेचा सराव. नंबर नऊ, कमीत कमी शैक्षणिक शुल्क. तर मग उशीर कशाला? आजच या हायटेक इंग्लिश स्कूलमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करण्यासाठी खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधा. Hurry up! Mobile क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस शून्य दोनशे एकसष्ट, eight three two nine two seven zero two six one, शहाण्णव पासष्ट त्रेचाळीस अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव, nine six six five four three seven eight double nine.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव शहात्तर सेहेचाळीस, nine eight double two nine one seven six four six, त्र्याण्णव शून्य पंच्याहत्तर बहात्तर शून्य पंधरा, nine three zero seven five seven two zero one five.